नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या सत्याची शेती या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत त्या निर्णयाबद्दल ज्यांचा थेट परिणाम भारताच्या शेतकऱ्यावर होणार आहे. कारण मित्रांनो, आज जगात मोठमोठे व्यापार करार होत आहेत, मोठ्या देशामध्ये हातमिळवणी होत आहे, पण या कराराचा सर्वात मोठा फटका हा आपल्या भारतातल्या शेतकऱ्यांना बसणार आहे. आधी काय घडलं ते आपण सविस्तरपणे समजून घेऊयात. मित्रांनो, गेल्या काही वर्षात आपण एक गोष्ट वारंवार पाहिली आहे. जेव्हा जेव्हा एखाद्या पिकाचे भाव वाढायला लागतात तेव्हा अचानक आयात सुरू होते. सोयाबीनचं उदाहरण घ्या. दोन हजार एकवीस बावीसमध्ये सोयाबीनचे भाव वाढले, तेल महाग झालं, शेतकऱ्यांना वाटलं यंदा थोडं बरं होईल, पण त्याच वेळी बाहेरून सोयाबीनचे ढेप आयात झाली, मार्केटमध्ये माल वाढला आणि भाव खाली आले. आता कापसाचं पण तसंच झालंय. गेल्या वर्षी कापसाचे भाव का पडले? कारण बाहेरून कापूस आला, आयात शुल्क कमी झाले, व्यापाऱ्यांना स्वस्त माल मिळाला आणि भारतीय शेतकऱ्याचा कापूस हा पडला. म्हणजे पॅटर्न काय दिसतो? जेव्हा शेतकऱ्याला चांगला भाव मिळण्याची शक्यता असते तेव्हा बाजारात बाहेरचा माल येतो. आता नवीन ट्रेड डीलचा धोका काय आहे ते आपण पाहूयात. आता नवीन चर्चा सुरू आहे भारत आणि अमेरिकेतील मोठ्या व्यापार कराराची. मित्रांनो, जर आयात शुल्क कमी झाले तर अमेरिकेचा माल भारतात स्वस्त येईल. आणि हे लक्षात ठेवा, अमेरिकेत शेती मोठ्या प्रमाणावर होते, मोठी जमीन, मोठी मशीन, मोठी सबसिडी आणि शेतकऱ्याला खतावर सबसिडी, डिझेलवर सबसिडी, मशीनवर सबसिडी, निर्यातीला मदत, म्हणून त्यांचा उत्पादन खर्च कमी, आपला उत्पादन खर्च हा जास्त. जर दोन्ही देशांचा माल एकाच बाजारात आला तर स्वस्त माल कोणाचा विकला जाईल? ज्याचा खर्च कमी आहे त्याचाच. आजच्या घडीला भारतीय शेतकऱ्यांची परिस्थिती कशी आहे ते आपण पाहूयात. भारताचा शेतकरी हा छोट्या जमिनीवर शेती करतो, खर्च जास्त, हवामानाचा धोका, कर्जाचा ताण आणि आता तर स्वस्त आयात सुरू झाली तर सोयाबीन, कापूस, गहू, मका, दूध या सगळ्यांवर परिणाम होऊ शकतो. दूध क्षेत्रातही जर बाहेरचं उत्पादन स्वस्त झालं तर डेअरी शेतकरीही अडचणीत येईल. मित्रांनो, सरकार कोणाचंही असो, शेतकरी वाचला पाहिजे. आज देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदी यांच्या हातात आहे. जागतिक स्तरावर डोनाल्ड ट्रम्प सारख्या नेत्याशी व्यापार चर्चा चालतात. विरोधकांमध्ये राहुल गांधी सारखे नेतेही या विषयावर प्रश्न उपस्थित करत आहेत. पण मित्रांनो, राजकारण बाजूला ठेवून एक प्रश्न विचारायलाच पाहिजे, या सगळ्या निर्णयामध्ये शेतकरी कुठे आहे? आज गरज आहे जागरूकतेची. भाव पडले की फक्त नशिबाला दोष देऊ नका. बाजार, आयात, करार हे सगळं समजून घ्या. कारण शेतकऱ्याचा माल पडला तर फक्त शेतकरी नाही, पूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्था कोसळते. मित्रांनो, हा विषय गंभीर आहे. तुम्हाला काय वाटतं, अशा करारांचा शेतकऱ्यावर काय परिणाम होईल? कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.